भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन करावे या बाबतीत गेल्या अनेक दिवसापासून समर्थकांमध्ये चर्चा असतात. वेळोवेळी त्यांचे पुनर्वसन करण्याची मागणी जोर धरू लागते. नुकत्याच झालेल्या बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झाला. या पराभवानंतर तर लोकांनी जीवही द्यायला मागे पुढे पाहिले नाही. एवढ्या कट्टर समर्थकांमध्ये पंकजाताई मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन झालेच पाहिजे अशा प्रकारची तीव्र भावना दिसून येते. विधानसभा निवडणुकीपूर्वी पंकजा मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन करावे, अन्यथा भाजपसह भाजपसोबत असणाऱ्या कोणत्याही पक्षाला आम्ही मतदान करणार नाही अशा प्रकारचा निर्धारच केज विधानसभा मतदारसंघातील सानपवाडी येथील ग्रामस्थांनी घेतला आहे. शनिवारी सानपवाडी या गावात बैठक घेण्यात आली. या बैठकीत हा निर्णय जाहीर करण्यात आला. यावेळी सानपवाडी गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एकमताने जोपर्यंत पंकजाताई मुंडे यांचे भारतीय जनता पक्ष पुनर्वसन करणार नाही तोपर्यंत भाजपाला आणि भाजपसोबत असणाऱ्या कोणत्याच पक्षाला येणाऱ्या विधानसभेत मतदान करायचे नाही असा ठाम निर्धार नेतूर परिसरात असलेल्या सानपवाडी या गावातील ग्रामस्थांनी घेतला आहे.
पंकजा ताई तुम आगे बढ़ो. गेली पाच वर्ष झालं ताईचा विधानसभेला पराभव झाला होता, पण प्रत्येक वेळेस ताईला वर घेऊ वर घेऊ म्हणून आतापर्यंत ताईला एकही पद दिलं नाही. आता लोकसभेला ताईचा पराभव झालेला आहे, परंतु जर इथून पुढं कुठलाही पद प्रतिष्ठा ताईला जर नाही दिली तर आम्ही कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही. तो भाजप असेल किंवा इतर मित्र पक्ष कुठलेही असतील, आमचा पक्ष फक्त पंकजाताई आहे. पंकजाताईचं पुनर्वसन हे बीजेपी पक्षानं करावा, अन्यथा आमचा कुठल्याही पक्षाला पाठिंबा किंवा कुठल्याही पक्षाला मतदान आम्ही करू शकत नाही.